नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि खमंग अशी शेव. बघू शकताय तुम्ही किती कुरकुरीत झालेली आहे ती. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पाव किलो बेसन पिठासाठी मी दोन चमचे जिरं, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे नाश्त्याचा. हे सर्व एकत्र करून बारीक दळून घ्यायचं आहे, एकदम पीठ करून घ्यायचं आहे त्याचं, म्हणजे शेवग्याच्या चिपळीतून पडेल असं. त्यासाठी मी थोडेसे तांदूळ घेतलेत की ते दळले तर त्याची पिठी साधारणतः दोन चमचे नाश्त्याची व्हावी एवढे तांदूळ मी बारीक करून घेतलेत. पीठ चाळून घेऊयात. आणि तांदळाचं पीठ पण चाळून घेऊयात. बघू शकताय तुम्ही साधारणतः दोन चमचे त्याचं पीठ होईल एवढं मी घेतलेलं आहे चाळून. आणि हे सर्व दळून घेतलेलं, मिक्सरला बारीक करून घेतलेलं जिरी, ओवा, मीठ ते सर्व एकत्र केलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर जे टेक्स्चर येतं आहे शेवला ते अप्रतिम येतं. खूप सुंदर अशी शेव होती. पावसाळ्यात कायम कुठली पण वस्तू केलेली, पदार्थ केलेला सादळतो. पॅक डब्यात ठेवला तरी कधी कधी सादळतो, पण ही शेव सादळत नाही. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेतलंय. थिक अशी कन्सिस्टन्सी यावी त्याची. तुम्ही बघू शकता चमच्यातून कसं पडतंय ते. तर पीठ मळून झालेलंच आहे. त्याच्यात थोडीशी चटणी घालूयात आपण, लाल तिखट जे मी चाळून घेतलंय लसणाचं लाल तिखट असल्यामुळं. तेल तापायला ठेवूयात. आपलं तेल तापतच आहे तोपर्यंत शेवग्याला आपण तेल लावून घेऊयात आतून. शेव तर आपण प्रत्येक दीपावलीत मध्ये आधी खायला करतोच, पण ही तांदळाचं पीठ घालून केलेली शेव एकदम अप्रतिम अशी होते, खूप छान लागते आणि विशेष म्हणजे ती सादळत नाही.
आणि मी जे जिरं ओवा बारीक पीठ करून टाकलं त्या जागी तुम्ही लसूण, कोथिंबीर, ओवा आणि जिरी हे सर्व मीठ घालून पाणी घालून ते बारीक केलं आणि पिठात तुम्ही गाळून गाळणीने टाकलं तरीसुद्धा शेव खूप छान होते. तुम्ही करून बघा, खूप छान अशी कुरकुरीत शेव होती एकदम. बिना तांदळाच्या पिठाची आपण शेव केलेलीच आहे पहिली, करतोच प्रत्येक दीपावलीत मध्ये आधी, पण ही तांदळाचं पीठ घालून केलेली. पाव किलोला साधारणतः नाश्त्याचे दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे त्याला. अशा प्रकारे आपण सर्व शेव करून घेऊयात. मी दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही शेव केली तर अजिबात चुकणार नाही, बिघडणार नाही, अचूक प्रमाणात आहे. जास्त घट्ट पण नाही, पीठ पातळ पण नाही, शेव पण एकदम छान अशी तेलात सुटतीये आणि कडक कुरकुरीत अशी होतीये, बघू शकताय तुम्ही. तुम्ही माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघत जावा. यूट्यूबला नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी जे काही मी अपलोड करते ते तुम्हाला लगेच कळ त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि तुम्ही शेव कशा पद्धतीने करताय हे पण मला कॉमेंटमध्ये सांगा. माझी केले माझ्या पद्धतीने जर शेव केली तर ती कशी झाली तेही तुम्ही सांगा. करून बघा, खाऊन बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करत जावा. तोपर्यंत thank you.